नमस्कार, Shree swami samarth. श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्याचा आज पहिला शुक्रवार आहे. आपण सोमवार सोमवारी क सोमवार कधी आहे जाणून घेऊया. दोन हजार पंचवीस श्रावण महिना पहिला सोमवार कधी आहे, पंचवीस जुलै की सव्वीस जुलैला आपण जाणून घेऊ. तसंच पूजाची शुभ माहिती व शुभ मुहूर्त.
तसेच श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा केली जाते, आराधना केली जाते. तसंच आपण दर सोमवारी हे भगवान शंकरांचे व्रत केले जाते. तसंच श्रावण सोमवार हे शिवभक्तांसाठी विशेष मानले जाते. यंदा जाणून घेऊया पंचवीस जुलै की सव्वीस जुलैला श्रावण सोमवार सुरू होत आहे. चला तर बघूया. तसेच उत्तर भारतात अकरा जुलैपासून श्रावण श्रावणला सुरुवात झालेली आहे, पण महाराष्ट्रात आपल्या प पंचवीस जुलैपासून श्रावण सुरू होत आहे. तसेच भगवान शिवाला प्रसन्न प्रसन्न करण्यासाठी सोमवारचे व्रत व पूजा महादेवांची पूजा केली जाते. तसेच या श्रावण महिन्यात या काळात भगवान शंकरांची विधिपूर्वक पूजा केली जाते व मंत्रांचे जप केले जाते, पठण केले जाते व पूजा केली जाते. तसेच श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा व आराधना केली जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा केल्याने भगवान शंकर हे तत्काळ तुम्हाला प्रसन्न होतात. काही जण श्रावणामध्ये शंकर भगवानाची मनोकामनासाठी पूजा करतात व व्रत करतात, निर्जल उपवास करतात, फक्त पाण्यावर राहतात. जे तुम्हाला शक्य नसेल, काही म्हणजे दवाखाना असेल, गोळ्या असेल तर तुम्ही फळं खाऊन करू शकतात, उपवास सोडू शकतात, तुम्ही काही असं करू शकतात. एक वेळेस जेवण करून एक वेळेस फळं सुद्धा खाऊ शकतात. भक्तीनुसार शिवाची पूजा करावी व सात्विक आहार घ्यावे. नाही जमलं तर तुम्हाला फळं सुद्धा खाऊन तुम्ही हे व्रत वैकल्य करू शकता. तसेच आपल्या आहारात कांदा लसूण हे वर्ज्य करावे आणि सोमवारी पूजा करताना आपले नियमानुसार पूजा करावी. तसंच सोमवारची पूजा करते वेळेस नियमानुसार विधीनुसार पूजा करावी. सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. आपल्या घरात देवपूजाची पूजा करून घ्यावे. नंतर महादेवाच्या पिंडीला आपण दूध दही दुधादह्याने पाण्याने अभिषेक करावे. त्यानंतर त्यांना भस्म लावावे, चंदन लावावे, गुलाल लावावे. तुमच्याकडे अत्तर असलं तर अत्तर लावून घ्यावे. त्यानंतर आपल्याला पांढरे फुल फुलं वाहून घ्यायचे. त्यानंतर वस्त्रमाळ वाहून घ्या. परत ते घ गळ्यात घालायचं जानवं सुद्धा आपण म्हणजे शंकर भगवानाच्या पिंडीवर अर्पण करायचे. परत तुमच्याकडं रु रुद्राक्षी माळ असली तर ते जरी अर्पण करा. कमलगट्ट्याची बी असली तर ते ना ते पण महादेवासमोर अर्पण करा. त्यानंतर आपल्याला एकशे आठ बेलपत्री वाहायचे. ते एकशे आठ बेलपत्री वाहताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असे म्हणत आपल्याला एकशे बेल एकशे आठ बेलपत्री वाहायचे. त्यानंतर आपल्याला पहिला सोमवार हे शिवामुठचा आलेला. आपल्याला एक मूठ पांढरे आपल्याला एक मूठ तांदूळ घ्यायचे न तुटलेले. जर तुमच्याकडे बासमती असले तर अतिउत्तम, नसले तर तुम्ही साधे ज साधे सुद्धा तांदूळ घेऊ शकता. त्यात तुटलेले नसावे, फक्त म्हणजे पूर्ण असलेले तांदूळ घ्या आणि आपल्या मुठीत तांदूळ घेऊन असं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत एकशे आठ वेळा आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची, धूप दीप ओवाळायचे, नैवेद्य दाखवायचे आहे महादेवांना. आपल्याला उजव्या हाताने शिवामूठ आहे पहिला सोमवार, उजव्या हाताने आपल्याला तांदूळ घेऊन एक मूठ म्हणजे शिवलिंगावर आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आणि त्यानंतर आरती धूप करून प्रसादाचे नैवेद्य दाखवायचे आहे व सर्वांना प्रसाद वाटप करायचा आहे. अशी आहे श्रावण सोमवाराची माहिती. श्रावण सोमवाराच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. Shree swami samarth.